लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात चेन स्नॅचरनं धुमाकूळ घातलेला असून दिवसा ढवळ्या वर्दळीच्या ठिकाणी सर्रासपणे सोनसाखळी चोरीच्या घटना घडत आहेत. शहरात एकाच दिवशी पाच ठिकाणी सोनसाखळी चोरीच्या घटना घडल्यानं महिलांमधून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. मुलांना शाळेत सोडवण्यासाठी बसस्टॉपवर उभ्या असलेल्या एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळीवर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी अगदी क्षणात डल्ला मारलाय. गळ्यातील सोनसाखळी ओरबाडताना ही महिला रस्त्यावर जोरात पडलेली असून किरकोळरित्या जखमी झाली आहे. दरम्यान हा सर्व प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. अशाच प्रकारे एकाच दिवशी पाच ठिकाणी महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी अगदी क्षणात दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी ओरबाडून नेलेली आहे. पोलिसांचा स्टॉप आणि सर्च मोहीम भेदून चेन स्नॅचर सोनसाखळी चोरून पोबारा करत असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एकाच दिवशी पाच ठिकाणी सोनसाखळीची चोरी करून सोनसाखळी चोरट्यांनी नाशिक पोलिसांना एक प्रकारे आव्हान दिलंय. दरम्यान दिवसाढवळ्या गर्दीच्या ठिकाणी देखील महिलांमध्ये त्यामुळे आता असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. लवकरात लवकर सोनसाखळी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी समस्त महिला वर्गांमधून केली जाते. संजय परमार, nashik news, Nashik.